सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
व दुसऱ्यांच्या सुद्धा काम करण्याचा प्रयत्न करतात. खाजगी विद्यालयात नोकरी करीत असून सुद्धा लग्न कार्यात फेटा बांधण्याचे काम, लग्नविधी लावण्याचे काम, त्यांना गीत गायनाचा सुद्धा चांगला नाद आहे. आपले गाणे तर गातातच, पण OBC व्यक्ती सुद्धा त्यांच्या भजनात त्यांचा प्रचार करतात. इतके सर्व कामे अडकून दर रविवारी न चुकता सर्वांच्या अगोदर पुतळ्याजवळ येऊन हजर राहतात व कोणतेही वाढदिवसाचे कार्यक्रम असल्यास अधिष्ठान मांडण्यापर्यंत, फोटो काढण्यापर्यंत सर्व अधिकाऱ्यांच्या घराच्या सर्व कुटुंबांचा चांगला सहकार्य करतात व कार्यक्रम करण्याकरता चांगला सहभाग घेतात. यांच्या बाबतीत कटाक्षाने लक्ष देतात. अशा या थोर व्यक्तीला पुढील आयुष्य सुख समाधानाचे व निरोगी प्राप्त हो अशी भगवान बुद्ध चरणी प्रार्थना करतो. त्यांच्या
मदन भाऊ खरोखर 100 वर्षाला, मदन भाऊ खरोखर 100 वर्षाला, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या 100 वर्षाला, मदन भाऊ खरोखर 100 वर्षाला, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
मदन भाऊ, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. एकच साहेब, एकच साहेब. जय भीम, जय भीम.
राज्याच्या आणि देशाच्या पदाधिकाऱ्यांना 15 तारखेचं ते ऐतिहासिक दर्शन घडलं लोकसंख्येचं आपल्या सभेचं. मला तरी असं वाटते की अमरावती शहरातली ही एवढी प्रचंड पहिली सभा होती, इंडोर सभा ज्याला म्हणू आपण म्हणतात, की जिथे बसायला देखील जागा नव्हती. आणि विशेषतः मी बडनेरा शहराच्या आमच्या समता सैनिक दलाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि भारतीय बौद्ध महासभेच्या सर्वांना धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने त्यांनी सकाळी 5:45 वाजता बडनेरा रेल्वे स्टेशनवर जे आपलं दर्शन घडविलं, जी ताकद दाखवली कार्यकर्त्यांची, बौद्ध महासभेची, निश्चितच ते पाहून मुंबईकरांनाही वाटलं की काहीतरी जिवंतपणा भारतीय बौद्ध महासभेमध्ये आहे. त्याची दखल त्यांना घ्यावीच लागली. आणि मी अधिक बोलणार नाही, पण.